नमस्कार, सर्वांचे हार्दिक स्वागत. सदैव तिचा आशीर्वाद सोबत राहो त्या माता लक्ष्मीची जन्मकथा. माता लक्ष्मीचे आई वडील कोण? हिंदू धर्मात mata lakshmi पैशांची, धनांची आणि ऐश्वर्याची देवी मानली जाते. लक्ष्मी ही विष्णूंची पत्नी आहे. जगातली प्रत्येक व्यक्ती माता लक्ष्मीची आराधना करतो. माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव आपल्यावर राहावा असे प्रत्येकाला वाटत असते. या धनलक्ष्मीची उत्पत्ती अर्थात जन्म कसा झाला याबद्दल तुम्हाला माहीत आहे का? पुराणात लक्ष्मी मातेच्या जन्माबद्दल अनेक कथा सांगितल्या जातात. लक्ष्मीची उत्पत्ती कशी झाली, तिच्या आईवडिलांचे नाव काय आहे, तिच्या जन्माबद्दल पुराणात अनेक कथा सांगितल्या जातात. समुद्र मंथनातून माता लक्ष्मीचा जन्म. देवी लक्ष्मीची कथा ऋषी दुर्वासा आणि इंद्रदेव यांच्या भेटीपासून सुरू होते. एकदा दुर्वासा ऋषी मोठ्या आदराने इंद्राला फुलांचा हार अर्पण करतात. इंद्रदेव तो हार घेतात आणि विनम्रतेने आपल्या गळ्यात घालण्याऐवजी त्यांचे वाहन ऐरावत हत्ती यांच्या गळ्यात घालतात. ऐरावत तो हार जमिनीवर टाकून देतो. दुर्वास ऋषी हे पाहून क्रोधित होतात आणि अहंकारी इंद्रदेवाला श्राप देतात, मी दिलेला पवित्र हार तू जमिनीवर टाकून दिलास, त्याचा सर्वनाश केलास, याचप्रमाणे तुझ्या राज्याचाही सर्वनाश होईल. दुर्वास ऋषींच्या शापामुळे स्वर्गलोक लक्ष्मीविहीन झाला. स्वर्गलोकाचे ऐश्वर नष्ट झाल्याने दैत्यांनी त्यांचा लाभ घेतला आणि स्वर्गावर आक्रमण केले. या युद्धात देवतांचा पराभव झाला, कारण दुर्वास ऋषींच्या शापामुळे देवतांच्या शक्ती नष्ट झाल्या होत्या. इंद्रदेवाला आपली चूक लक्षात आली, पण आता वेळ निघून गेली होती. इंद्रदेव मदतीसाठी ब्रह्मदेवांकडे आले. ब्रह्मदेवांच्या सल्ल्याने इंद्र भगवान विष्णूंकडे मदत मागण्यासाठी गेले. यावर भगवान विष्णूंनी देवतांना समुद्र मंथन करण्याचा सल्ला दिला. तसं पाहिलं तर देव आणि दानव कधीच एकत्र आले नाही, पण समुद्र मंथनासाठी दोघांमध्ये समेट झाली. समुद्र मंथनातून 14 रत्ने बाहेर आली. त्या एका रत्नाच्या रूपात लक्ष्मीचा जन्म झाला. या विविध रत्नांचे देव आणि राक्षसांनी वाटप करून घेतले. भगवान विष्णूंनी लक्ष्मीला आपल्या अर्धांगिनीच्या रूपात स्वीकारले. तेव्हापासून लक्ष्मीला विष्णुपत्नी किंवा विष्णुवल्लभा असे म्हटले जाते. समुद्र मंथनापासून उत्पन्न झाल्यामुळे सिंधुसुता हेही एक नाव देण्यात आले आहे. तसेच आणखी एक कथा सांगितली जाते, भृगु ऋषी आणि ख्याती यांची कन्या. समुद्रमंथन लक्ष्मी मातेचा जन्म झाला असे सांगतात, तर दुसऱ्या कथेत विष्णुप्रिया लक्ष्मीचा उल्लेख आहे. विष्णुप्रिया हिचे आईवडील आहेत.
लक्ष्मी ही भृगु ऋषी आणि त्यांची पत्नी ख्याती यांची कन्या आहे. माता लक्ष्मीचा जन्म शरद पौर्णिमेच्या दिवशी झाला. ही कन्या सर्व गुण संपन्न असल्याने हिचे नाव लक्ष्मी ठेवण्यात आले. या कथेत लक्ष्मी मातेचे दोन भाऊ देखील आहेत, धाता आणि विधाता अशी त्यांची नावे असून अलक्ष्मी नावाची बहीण देखील आहे. ऋषी भृगु राजा दक्षीचे भाऊ आणि सप्तर्षी आहेत. अशा प्रकारे लक्ष्मी ही माता सतीची बहीण सुद्धा आहे. माता लक्ष्मीचा विवाह. लक्ष्मीने भगवान विष्णूंना पतीच्या रूपात प्राप्त करण्यासाठी समुद्रकिनारी तपस्या केली होती. हजारो वर्षांच्या तपस्येनंतर त्यांची परीक्षा घेण्यासाठी इंद्रदेव प्रगट झाले. इंद्रदेवाने विष्णूंचे रूप घेतले. जेव्हा इंद्रदेवाने लक्ष्मीला वर मागण्यास सांगितले तेव्हा लक्ष्मीने विष्णूंच्या रूपातील इंद्राला विश्वरूपाचे दर्शन घडवण्याची विनंती केली. पण इंद्रदेव विश्वरूपाचे दर्शन घडवण्यात असमर्थ होते. त्यामुळे इंद्रदेव तेथून निघून गेले आणि त्यानंतर भगवान विष्णू स्वतः प्रगट झाले. विष्णूंनी लक्ष्मीला वर मागण्यासाठी लक्ष्मीच्या या प्रार्थनेवर विष्णूंनी विश्वरूपाचे दर्शन घडवले आणि लक्ष्मीच्या इच्छेनुसार भगवान विष्णूंनी त्यांना पत्नी म्हणून स्वीकारले. त्यानंतर एका स्वयंवरात mata lakshmi आणि भगवान विष्णू यांचा विवाह झाला. अशा प्रकारे mata lakshmi या भगवान विष्णू यांच्या पत्नी बनल्या. माता लक्ष्मीचे अवतार. माता लक्ष्मीने लोकांच्या कल्याणासाठी प्रत्येक युगात वेगवेगळे अवतार घेतलेले आहेत. असे म्हणतात, जेव्हा जेव्हा भगवान विष्णू यांनी पृथ्वीवर अवतार घेतला तेव्हा mata lakshmi यांच्या उतरली होती. सतयुगात भगवान विष्णूंनी श्रीराम अवतार घेतला तेव्हा mata lakshmi यांनी सीतेच्या रूपात अवतार घेतला. त्याच माता लक्ष्मीने भगवान परशुराम यांची पत्नी धरणी या रूपाने जन्म झाला होता. द्वापार युगात mata lakshmi राणी रुक्मिणी कृष्णांची पत्नी आणि पद्म्या म्हणून अवतरली होती. अशा प्रकारे माता लक्ष्मीच्या जन्माची कथा अतुलनीय आहे आणि नेहमी संपत्तीची देवी म्हणून पूजली जाते. जय महालक्ष्मी. धन्यवाद.